गोव्यातील समुद्रकिनाऱ्यांवर हुल्लडबाजी करणाऱ्यांनो वेळीच सावध राहा. तुम्ही कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, अन्यथा तुम्हाला पोलिसांच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. अशाच तेलंगणाच्या पर्यटकानं बागा किनाऱ्यावर कारनं हुल्लडबाजी केल्याचं आढळून आलं. याची गंभीर दखल घेऊन कळंगूट पोलिसांनी त्या पर्यटकावर कारवाई केली आहे. संदाराजू रणजीत असं या पर्यटक चालकाचं नाव आहे. गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यावरील मौसूद रेती आणि मावळता सूर्य बघण्यासाठी पर्यटकांची नेहमीच मोठी गर्दी असते. त्यामुळं किनाऱ्यावर वाहनं नेण्यावर बंदी आहे. तरीही काही पर्यटक वाहनं किनाऱ्यावर नेऊन हुल्लडबाजी करत इतरांना उपद्रव करतात. असाच प्रकार सात जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बागा किनाऱ्यावर आढळून आला. तेलंगणाचा पर्यटक T S zero three F E चौऱ्याण्णव बावन्न या क्रमांकाच्या कार घेऊन थेट किनाऱ्यावर रेतीत घुसला. त्यानं बागा ते सावतावाडा कार चालवत हुल्लडबाजी केली. हा प्रकार निदर्शनास येताच तिथं ड्युटी बजावणारे पर्यटक police पथकाचे कॉन्स्टेबल साहिल गोवेकर आणि सुशांत घाडी यांनी कार अडवली आणि रॉबर्ट गाडीला पाचारण केलं. त्यानंतर त्या पर्यटकाला कळंगूट पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पोलिसांनीही समज देत त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली. अशा प्रकारे कारवाई होणारा तेलंगणाचा एकमेव पर्यटक नाहीये. गेल्या पाच महिन्यात सातशे एक जणांवर अशी कारवाई करण्यात आली आहे. गोव्यातील किनाऱ्यांवर दारू पिऊन दंगामस्ती करणं, उघडपणे सिगारेट व तंबाखूचं सेवन करणं आणि प्लॅस्टिकचा वापर करण्यावर बंदी आहे. असं केल्यास कारवाई करण्यात येते. पर्यटन स्थळावरील स्वच्छता, त्याचे योग्य संवर्धन करण्यासाठी, अन्य पर्यटकांना उपद्रव करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी goa पोलिसांनी पर्यटक police विभाग स्थापन केला आहे. याच पथकानं पाच महिन्यांत सातशे एक जणांवर कारवाई केली आहे. त्यात goa पर्यटन स्थळ संरक्षण आणि देखभाल कायद्याअंतर्गत ऐंशी, सिगारेट व तंबाखूजन्य पदार्थ अधिनियम दोन हजार तेवीसचे उल्लंघन केल्याप्रकरणी दोनशे चोपन्न, प्लॅस्टिक आणि कचरा फेकल्याबद्दल तीनशे सतरा, तर किनाऱ्यांवर दारू पिऊन दंगामस्ती केल्याबद्दल पन्नास जणांवर कारवाई करण्यात आली आहे. तेव्हा पर्यटकांनो, गोव्यात येऊन मौजमजा मस्ती नक्कीच करा. इथल्या पर्यटनाचा भरपूर आनंद घ्या, पण नियमांचं उल्लंघन करू नका, इतरांना त्रास करू नका, अन्यथा तुमच्यावर कारवाई होऊ शकते. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील नवनवीन updates जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.